नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सगळ्यांना आवडणारे कांदा पोहे याची रेसिपी पाहणार आहोत. कांदा पोहे मऊसूत आणि सुटसुटीत झाले तर खायला अधिकच छान लागतात. तर या भरपूर टिप्स सहित तुम्हाला व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. सात ते आठ हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची एक काडी घेतली, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी फुटाणे आणि जिरी मोहरीसुद्धा घेतलेली आहेत. कांदा पोहे बनवण्यासाठी इथं आपण जाड पोह्यांचा वापर केलेला आहे. तर जाड पोहे आपणाला कांदा पोह्यासाठी घ्यायचे आहेत. तर बाजूलाच मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे आपणाला चांगले फुटेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान असे फुटेपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत. तर आपण शेंगदाणे ताटामध्ये काढून घेऊया. त्याच तेलामध्ये जिरी मोहरी ॲड करायची आहे आणि जिरी मोहरीसुद्धा आपणाला चांगली लाल कलरपर्यंत तळायची आहे. जिरी मोहरी छान जास्त अशी फुलल्यानंतर त्याच्यामध्ये चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला गुलाबी रंगापर्यंत तळून घ्यायचा आहे. पोह्यामध्ये कांद्याची प्रोसेस ही जास्त तळल्यानंतरच कांद्याला कांदा पोह्यालाही छान अशी चव येते. तर इथं तुम्ही बघू शकता कांदा आपला मस्त असा तळत आलेला आहे. याच नंतर आपल्याला याच्यामध्ये कट केलेल्या हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहेत. मिरच्यासुद्धा आपल्याला तशाच तळून घ्यायच्या आहेत. कांदा आणि मिरच्या आपल्या दोन्ही चांगलं तळत आलेल्या आहेत. तर यामध्ये आपल्याला डाळे ॲड करायचे आहेत. डाळे अगोदर भाजलेले असल्यामुळे आपल्याला जास्त काही तळायला वेळ लागणार नाही. तर त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्त्याचे पानंसुद्धा ॲड करायचे आहेत. कढीपत्त्यालासुद्धा चांगला खरपूस कलर येईपर्यंत आपल्याला तळायचा आहे. आता कांदा आणि मिरची आणि कढीपत्ता पूर्ण तळल्यानंतर आपल्याला बाजूला पोहे भिजवून घ्यायचे आहेत. कांदा तळायच्या अगोदर तुम्ही पोहे भिजवू नका, नाहीतर तोपर्यंत आपला पोह्यांचा लगदा होऊन जाईल. याच्यासाठी कांदा पूर्ण छान तळल्यानंतरच आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये पाणी टाकल्या टाकल्या लगेचच पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं येत नसेल तर पातेल्यावरती ताट ठेवून त्याच्यातलं पाणी काढून घ्या. पाणी आता मी ह्याच्यातलं पूर्ण काढून घेतलेलं आहे. मस्त असे पोहे आपले कोरडे झालेले आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता पाणी जरासुद्धा राहिले नाही, पोहे व्यवस्थित सुटसुटीत असे छान असे भिजलेले आहेत. तर तळलेल्या कांद्यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची आहे. अर्धा चमचा इथं मी हळद टाकली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तळलेल्या शेंगा टाकायच्या आहेत. अर्ध्या शेंगदाणे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि अर्धे शेंगदाणे नंतर आपण वापरणार आहोत. तर भिजवलेले पोहे याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पोहे टाकल्यानंतरच आपल्याला मीठ करे टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला पोह्याला मीठ किती लागेल याचा अंदाज लागेल. तर आता हल हलक्या हाताने आपल्याला पोहे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले चांगले आणि हळद त्याला व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित लागली पाहिजे.
का गॅसचा फ्लेम तुम्ही लहान करा नंतर, नाहीतर मोठ्या गॅसवर तर तुम्ही पोहे परतले तर पोहे लगेचच कडक होण्याची शक्यता असते. तर थोडासा गॅस बारीक करून आपल्याला पोहे आलटून पलटून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पोहे पूर्ण बनल्यानंतर परत अर्धा चमचा साखर ॲड करायची आहे. साखरेमुळे पोहे जास्त वेळ मऊसूत राहतात आणि खायलासुद्धा एकदम मऊसूत असे तयार होतात. तर कांदा साखर टाकल्यानंतर परत दोन मिनटं आपल्याला पोहे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मस्त असे आपले कांदा पोहे इथं तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत मऊसूत, कुठेही लगदा झालेला नाही, खायलासुद्धा एकदम छान असे पोहे आपले तयार झालेले आहेत. तर राहिलेले शेंगदाणे आपण वरून डेकोरेट म्हणून टाकणार आहोत. तर खूप छान असे दिसत आहेत आपले कांदा पोहे. तर बघितल्या बघितल्या तोंडात घालावेसे वाटत आहेत. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे नक्की पोहे बनवून खा आणि मनापासून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.